नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहितीचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जानेवारीमध्ये इंग्लंड आणि भारत यांच्यामध्ये मालिका होणार आहे, तर त्याचे वेळापत्रक आपण पाहणार आहोत. मित्रांनो, भा भारताचा आताच श्रीलंका दौरा संपलेला आहे. श्रीलंका दौऱ्यात टी ट्वेंटीमध्ये भारताने विजय मिळवला, परंतु वन डेमध्ये भारताला पराभवाचा सामना करावा लागला. आता भारताची टीम त्रेचाळीस दिवसाच्या विश्रांतीवर आहे. त्रेचाळीस दिवसानंतर बांगलादेश विरुद्ध त्यांचे सामने सुरू सुरू होणार आहेत. एकोणीस सप्टेंबरपासून बांगलादेश सिरीज चालू होणार आहे इंडियाची. एकोणीस सप्टेंबर टी टेस्ट क्रिकेट होणार आहे आणि सहा ऑक्टोबर रोजी रोजीपासून टी ट्वेंटी सामने होणार आहेत. तर इंग्लंडविरुद्धही जानेवारीमध्ये ही मालिका खेळवली जाणार आहे. तर इंग्लंडविरुद्ध पहिला टी ट्वेंटी सामना कोलकाता येथे बावीस जानेवारीला खेळवला जाईल. दुसरा टी ट्वेंटी सामना चेन्नई येथे पंचवीस जानेवारीला, तिसरा टी ट्वेंटी सामना राजकोट येथे अठ्ठावीस जानेवारीला, तिसरा चौथा टी ट्वेंटी पुणे येथे एकतीस जानेवारीला होणार आहे आणि पाचवा टी ट्वेंटी सामना दोन फेब्रुवारीला या या दिवशी होणार आहे. तर असे असणार आहे इंग्लंड विरुद्धचे वेळापत्रक. इंग्लंड विरुद्ध पाच टी ट्वेंटी सामन्याची मालिका होणार आहे. यामध्ये भारताची नवीन टीम देखील जाऊ शकते. तर असे असणार आहे इंग्लंड विरुद्धचे वेळापत्रक. नंतर इंग्लंड विरुद्ध वन डे मालिकाही होणार आहे. तर पहिली वन डे नागपूरला सहा फेब्रुवारीला खेळवली जाईल, दुसरी वन डे कटकला नऊ फेब्रुवारीला खेळवली जाईल आणि तिसरी वन डे अहमदाबाद येथे बारा फेब्रुवारीला खेळवली जाईल. हे सर्व सामने दुपारी दीड वाजन वाजता सुरू होतील. तर टी ट्वेंटी सर्व सामने संध्याकाळी सात वाजता सुरू होतील. तर इंग्लंड पा इंग्लंड भारताच्या टूरवरती येणार आहे. इंग्लंड भारतात आल्यावर पाच टी ट्वेंटी सामन्याची मालिका खेळवली जाणार आहे आणि तीन वन डे सामन्याची मालिका खेळवली जाणार आहे.